युगे 28 उभा विठू विठेवरी म्हणजेच आपला पंढरीचा panduranga 28 युगापासून उभा आहे. आपल्या भक्ताची वाट पाहतायत त्या ठिकाणी, कमरेवरती हात ठेवून विटेवरती उभे आहेत, पाय जुळून. तर बांधवांना, अनेक भक्तांच्या मनामध्ये प्रश्न येतो, तर युग तर चारच आहेत, जी चौथं कलयुग चालले आता, म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि आता चाललेलं कलयुग. मग 28 युग का बरं म्हटलं जातं की 28 युग panduranga उभा आहे विटेवरती, असं का म्हटलं जातं? तर याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे आपल्याला नक्की समजेल याचं उत्तर. ज्या पुण्यभूमीतून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. पंढरपूरचा panduranga आपल्या महाराष्ट्राचं आराध्यदैवत. अहो, प्रत्येक आषाढी कार्तिकी वारीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळ्या जाती धर्माचे लाखो warkari पंढरपूरच्या दिशेने जातात आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक होतात. ऊन, वारा, पाऊस, घरदार, संसार सोडून जातात बघा. एकच ध्येय, पंढरपूरच्या panduranga चं दर्शन. अहो, जवळजवळ 800 वर्षाची ही परंपरा warkari संप्रदायाच्या ही वारी चाललेली, 800 वर्ष होऊन गेली, कुठलाही खंड पडला नाही, जातातच warkari. vithoba, vithuraya किंवा पंढरीनाथ, विठ्ठल आणि panduranga, विठ्ठलाला संबोधलं जातं अशा अनेक नावानं. आपला vithuraya देव भगवान विष्णूंचा अवतार म्हणजेच कृष्णाचा अवतार. श्री विठ्ठलाच्या मूर्तीतील विष्णू तत्व जागृत व्हावं यासाठी मूर्तीला गोपीचंदन लावला जातो, तर श्रीकृष्ण तत्व जागृत होण्यासाठी तुळस वाहतात असं मानलं जातं. अहो, गोपीचंदनामुळे भक्ताची आध्यात्मिक उन्नती होत असते आणि तुळशीमुळे भावाप्रमाणे चैतन्याची अनुभूती येत असते, अशी त्यामागची मान्यता. त्या व्यतिरिक्त योग मार्गामध्ये पांढरा रंग हा निर्गुण तत्वाचं प्रतीक समजलं जातं आणि म्हणूनच सगुण रूपाला विठ्ठल तर निर्गुण रूपाला panduranga म्हटलं जातं. अहो, विठ्ठल देव प्रत्यक्षात कार्यस्वरूप नसून तो कर्मस्वरूपी आहे विठ्ठल आपला. सगुणाच्या साह्यानं निर्गुणाची कास धरून देहाप्रती स्थिरतेत एक तत्व साधून साक्षी भावाच्या विश्वात रमणाऱ्या तत्वाचं नाव विठ्ठल आहे. म्हणूनच म्हटलं जातं, युगे 28 उभा विठू उभा विठेवरी. अहो, 28 युगापासून विठ्ठल उभा आहे याचा अर्थ पुढील प्रमाणे बघा. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग.
अशा 4 युगांचं एक चक्र म्हणजेच एक फेरा पृथ्वीचा. आणि सध्या पृथ्वीचा 7वा फेरा चालू आहे. 7 गुणिले 4 केलं तर 28 युग येतात हो. उत्तर 28 युग पंढरीचा panduranga आपला विटेवरती उभा आहे. हा विठ्ठल भगवंत 28 युगापासून निर्गुण स्वरूपात तत्वरूपाने कार्यरत आहे. यावरून बांधवांनो, विठ्ठल आपला panduranga अनादी काळापासून त्या ठिकाणी येत. यावरून आपल्या लक्षात येतं की युगे 28 म्हणजेच 18 पुराणं, 4 वेद आणि 6 शास्त्र याची सुद्धा बघा बेरीज केली तर 28 येतं. त्यामुळे 28 युग आपला panduranga विठीवरती उभे आहेत. केव्हापासून? तर बांधवांनो, रुक्मिणी मातेच्या शोधात म्हणजे आपल्या पत्नीच्या शोधात पंढरपूरला आले. आपल्या भक्त pundalik ला भेटण्यासाठी भगवान श्रीकृष्ण म्हणजेच panduranga पंढरपूरला आले भेटायला. आणि भगवान श्रीकृष्णाला त्या ठिकाणी साकडं घातलं, असील तू खरा देव तर वीट ठेवितो तेथे उभा राहा. आणि देवानं भक्तासाठी बांधवांनो द्वारका सोडली आणि या पंढरपूरमध्ये विटेवरती युगे 28 म्हणजेच 28 युग त्या ठिकाणी भगवंत उभे आहेत. आणि भक्ताला वचन दिलंय की मी या ठिकाणी उभा राहील आणि प्रत्येक येणाऱ्या भक्ताला, पापी असू कुणी बी असू भक्त, त्या भक्ताला मी दर्शन त्या ठिकाणी देईल. असं pundalik आने सांगितलं की सगळ्या भक्तांना दर्शन देण्यासाठी तुम्ही तिथं उभं राहायचं जोपर्यंत मी म्हणतोय तोपर्यंत. पण बांधवांनो, युगे 28 झाली तरी सुद्धा panduranga त्या ठिकाणी उभे आहेत. पंढरपूरमध्ये विटेवरती कटेवर हस्त ठेवून उभा असणारा कानडा विठ्ठल वैष्णवांचा panduranga. स्वतः panduranga नं 27 वेळा संत नामदेवांना दर्शन दिलं. त्यांना अखंड विश्वाची mauli म्हटलं जातं, संत ज्ञानेश्वर mauli. आळंदीमध्ये समाधीला जाताना बांधवांनो प्रत्यक्ष panduranga भगवंतानं माऊलींचा हात धरला हो समाधीकडे जाताना. विचार करा आपण. आणि त्याच संत ज्ञानेश्वर माऊलींनी अखंड या विश्वानं जीवन जगावं कसं उत्तम प्रकारे, कुठलीही जातपात न मानता प्राणीमात्रावर दया करावी कशी, हे माऊलींनी सांगितलं ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून. आणि माऊलींनी स्वतः जी पंढरीची वारी केली आणि आपला warkari संप्रदायाचा पाया जो रचला की जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं, हे warkari संप्रदायातून सांगितलं. आणि बांधवांनो, त्याच्यावरतीच विश्वास ठेवून माऊलींच्यावरती आज 800 वर्षाची परंपरा आहे जवळजवळ वारीची. त्यामुळे बांधवांना या व्हिडिओमधून आपल्याला नक्की कळालं असेल की 28 युग म्हणजे नक्की काय. ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे असेच प्रत्येक व्हिडिओ देवी देवतांचे आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. आपण कमेंट दिल्यानंतर आम्हाला एक नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा प्राप्त होते. आणि 28 युग म्हणजे नक्की काय ही माहिती नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. जाऊ द्या साता समुद्राच्या पलीकडे. जय हिंद, जय भारत.